आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
मिरज शहरात ईद ए मिलादनिमित्त भेटी देऊन निघालेल्या मिरवणुकीचे अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेवदादा दबडे यांनी स्वागत केलं. यावेळी त्यांचा ठिकठिकाणी मुस्लिम बांधवांच्या विविध मंडळांनी महादेव दबडे यांचा सत्कार करण्यात आला. मिरजमध्ये ईद ए मिलाद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने मिरज शहरामध्ये मुस्लिम बांधवांच्या वतीनं भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी शहरातील हजारो मुस्लिम बांधव आणि तरुण मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. बैलगाडी, उंट, घोडे यासह शहरातील प्रमुख मार्गावरून ही मिरवणूक काढण्यात आली. शांततेत आणि मोठ्या उत्साहात ईद ए मिलाद सण साजरा करण्यात आला. गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर मुस्लिम बांधवांनी अनंत चतुर्दशीनंतर ईद ए मिलाद साजरा करण्याचा निर्णय घेतला होता. या मिरवणुकीमध्ये जे नागरिक आणि मुस्लिम बांधव सहभागी झाले होते, त्यांचे राष्ट्रवादीचे मिरज विधानसभा अध्यक्ष महादेव दबडे यांनी स्वागत केलं. यावेळी त्यांनी येणाऱ्या मिरवणुकीत सहभागी होऊन सर्वांना शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांचा दर्गा खादिम जमाततर्फे सत्कार करण्यात आला.